झाकण काढून बघूया वा हे सर्व टाकून झाल्यानंतर पुन्हा आपण एकदा छान मिक्स करून घेणार आहोत मी बघू शकता इथे मस्त असं आपलं ढाबा स्टाईल चिकन मसाला इथे रेडी झालेला आहे खायला पण तेवढं चविष्ट आहे तेल गरम झालं की आपण जे चिकन मॅरिनेट करून ठेवलेलं ते आपल्याला इथे फ्राय करून घ्यायचं आहे इथे मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे त्या चिकनला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे त्याला एक चमचा धने पावडर जिरे पावडर मिरची पावडर चिकन मसाला मीठ दोन चमचे दही हे सर्व याला एक अर्धा तास लावून ठेवलेलं होतं आधी आपण हे फ्राय करून घेऊया इथे आपण आधी तेल टाकून घेऊया की आपण जे चिकन मॅरिनेट करून ठेवलेलं ते आपल्याला इथे फ्राय करून घ्यायचंय चिकन टाकून घेऊया तेलामध्ये छान फ्राय करून घेणार आहोत आपण एक दहा मिनटं लागेल आपल्याला दहा मिनिटात इथे छान फ्राय करून घेऊया आपण पूर्ण असून मिक्स करून आपल्याला इथे छान या तेलामध्ये हे फ्राय करून घ्यायचं आहे पलीकडे ट्रान्सफर करून घेऊया इथे आपण आता दुसरी कढाई ठेवून घेतलेली आहे त्याच्यामध्ये आता आपण तेल टाकून घ्यायचं आहे काही खडे मसाल्यामध्ये मी पाच सहा दाल काळी मिरी घेतलेली एक मोठी विलायची घेतलेली चक्रफूल जिरे घेतलेले अर्धा चमचा बडीशेप घेतलेली पाच सहा लवंगा घेतलेला आहे दोन दालचिनीचे ची तुकडे घेतलेले एक चक्रफूल घेतलेले आणि दोन विलायची घेतलेली आता आपण ह्या तेलामध्ये हे टाकून घेतलेले आहे तेजपत्ता घेतलेला आहे आपण हे तेलामध्ये करपवायचे नाही हलकेसे इथे फ्राय करून घ्यायचे गॅसची फ्लेम ही मिडियमच ठेवायची आपल्याला हे खडे मसाले याचा फक्त फ्लेवर उतरून घ्यायचा आहे म्हणून आपल्याला इथे जास्त करपायचे नाही येते करपले की चव बिघडते चिकनची आता इथे हलकेशी फ्राय झाल्यानंतर मी चार मोठे कांदे बारीक इथे चिरून घेतलेले ते आपल्याला याच्यामध्ये छान फ्राय करून घ्यायचे गोल्डन कलर येईपर्यंत इथे मस्त असे ते तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत आपण फ्राय झालेलं आहे एक दोन तीन मिनटं याला छान फ्राय करून घेणार आहोत जेवढा आपण इथे कांदा छान तेलामध्ये फ्राय करू तेवढा आपला चिकन मसाला खूप छान लागतो चिकन पण छान फ्राय होत आहे आपण चेक करूया तुम्ही बघू शकता इथे मस्त आपलं चिकन पण मस्त फ्राय होते आहे इथे आपला कांदा छान फ्राय झाल्यानंतर आपण एक चमचा भरून इथे फ्रेश आलं आणि लसणाची पेस्ट टाकून घेणार आहोत ही घरी बनवलेली आहे फ्राय करून घ्यायची आपल्याला टमॅटो प्युरी बनवून घेतलेली होती ती पण इथे ऍड करूया ती आपल्याला ह्याच्यामध्ये छान मिक्स करून घ्यायची आहे कच्चे पाण्यात जाईपर्यंत आपल्याला आता ह्याच्यामध्ये ही छान फ्राय करून घेणार आहोत इथे टॅमॅटो पण आपला छान फ्राय झालेला आहे अजून आपण एक मिनटं अजून छान फ्राय होऊन देणार आहोत इथे मी एक चमचा भरून चिकन मसाला घेतलेला आहे एक चमचा लाल तिखट अर्धा चमचा हळद एक चमचा गरम मसाला एक चमचा भरून इथे बेड़गी मिरची पावडर घेतलेली आहे एक चमचा भरून इथे धने पावडर घेतलेली जिरे पावडर घेतलेली सर्व कोरडे मसाले इथे मी तुम्हाला दाखवलेले आहे तर इथे मीठ घेतलेलं आहे इथे मी आता थोडं पाणी ओतून घेणार आहे ह्याच्यात मिक्स करून घेणार आहोत पूर्ण हे सर्व मसाले दाखवले मी तुम्हाला ते पूर्ण आपल्याला ह्याच्यामध्ये पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचे हे बघा इथे छान आपले मसाले मिक्स झालेले कांदा टोमॅटो छान मस्त असं फ्राय झालेलं आहे आता आपण ह्याच्यामध्ये जे मसाला दाखवला होता ते टाकून घेतलेलं आहे फ्राय करून घ्यायचं आहे छान मस्त आपला मसाला इथे छान फ्राय झालेला आहे एक मिनिट आपण हे छान फ्राय करून घेणार आहोत मसाल्याचा वास मस्त असा दरवळत आहे आता आपला हा मसाला छान फ्राय झालेला आहे त्याच्यामध्ये आपण आता त्याच भांड्यामध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे ते केलेलं आहे मिक्स करून घेऊया एक दोन मिनिट आपण असं छान फ्राय करून घेऊया तुझ्याप्रमाणे इथे चिकन मसाला बनवत आहे तुम्ही तसंच बनवून बघा खूप छान लागतो आणि खूप टेस्टी होतो आपलं चिकन मस्त असं फ्राय असलेलं आहे तेल सोडवायला सुरुवात झालेली आहे आपण हे चिकन इथे टाकून घेऊया इथे मी चिकन टाकून घेतलेले आता पण हे छान हुए। तो ला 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 या मसाल्यामध्ये फ्राय करून घेऊया पूर्ण मसाला या चिकनला लागला गेला पाहिजे पुन्हा या जेवढे चिकनचे पीस आहे त्याला हा मसाला आपल्याला इथे छान असा लावून घ्यायचा आहे फक्त हे मिक्स करताना हलक्या हाताने करायचे आपले इथे चिकन शिजलेलं आहे ऐंशी टक्के चिकन तुटता कामाने ह्याची काळजी घ्यायची इथे मी आता गरम पाणी एक ग्लास करून घेतलेले ते टाकून घेणार आहे आपण हे छान मिक्स करून आहे इथे फक्त गरमच पाणी यूज आहे थंड पाणी टाकायचं नाही आपलं इथे छान मिक्स झालेलं आहे इथे आपण आता हे मिक्स करून घेतलेले आहे एक पाच मिनिट आपण आता हे छान होऊन देऊया याला फार वेळ लागणार नाही आता पाच मिनिटांनी आपण झाकण काढून बघूया वा छान मस्त असं आपलं चिकन मसाला तयार झालेला आहे तुम्ही बघू शकता आणि शिजलं का ते पण चेक करूया आहे आपलं इथे चिकन शिजले गेलेलं आहे मध्ये एक छोटा चमचा भरून गरम मसाला टाकून घेतलेला आहे थोडीशी कसुरी मेथी टाकून घेतलेली आहे इथे आपण अशी कोथंबीर टाकून घ्यायची छान बारीक चिरून हे सर्व टाकून झाल्यानंतर पुन्हा आपण एकदा छान मिक्स करून घेणार आहोत बघू शकता इथे मस्त असं आपलं ढाबा स्टाईल चिकन मसाला इथे रेडी झालेला आहे खायला पण तेवढंच चविष्ट आहे ही माझी चिकन मसाला रेसिपी आवडली असेल तर लगेच लाईक करा कमेंट करा चॅनलवर जर तुम्ही नवीन असेल तर सबस्क्राइब करून घ्या हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा आणि वेळात वेळ काढून तुम्हीही माझी रेसिपी बघितली त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद आणि असे छान छान रेसिपी घेऊन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया तोपर्यंत बाय